नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक 10 अतिशय महत्त्वाच्या बातम्या. आरक्षण प्रश्नी सरकारला फक्त जाती जातीमध्ये वाद घालायचा आहे, उद्धव ठाकरे यांचं छत्रपती संभाजीनगर येथे वक्तव्य. आरक्षण प्रश्न सोडवण्याऐवजी जातीत भांडणं लावून मतांची पोळी भाजण्याचा सरकारचा डाव. कोल्हापूरला मुसळधार पावसानं झोडपला, पंचगंगा नदीला महापूर. धरणग्रस्त क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. विधानसभा निवडणुकामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत युती करणार नाही, प्रकाश आंबेडकर यांची स्पष्टोक्ती. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न देण्यावर हे ठाम, तर प्रकाश आंबेडकर यांच्यावर कसलंही भाष्य न करण्याचं जरांगे पाटील यांचा पवित्रा कायम. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस, पण विदर्भातील 6 जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती अवघड. सोयाबीन आणि कापूस पिकासाठी पाऊस गरजेचा. पुढील 1 ते 2 दिवसात पावसाची अपेक्षा. आरक्षण प्रश्नी केंद्रानं टक्केवारीची मर्यादा वाढवावी. केंद्रानं टक्केवारीची मर्यादा वाढवली तर ठाकरे गट पूर्णपणे पाठिंबा देणार, उद्धव ठाकरे यांची छत्रपती संभाजीनगर येथे स्पष्टोक्ती. ठाकरेंनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबतही केली चर्चा. पावसामुळे कापूस आणि सोयाबीन पिकावर रसशोषक किडींचा मोठा हल्ला. पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी निंबोळी अर्काची फवारणी करावी, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना सूचना. राज्यातील काही जिल्ह्यांना रोजगार हमी योजनेतील मिळणाऱ्या विहिरीसाठी अटी अवघड. वैयक्तिक विहिरी न घेता सामूहिक विहिरी घेण्याची योजना, मात्र सामूहिक विहिरी घेणं अवघड, शेतकऱ्यांची याविषयी नाराजी. पारंपरिक हायब्रीड कुळथ, मोगोडीसारखी पिकं नष्ट होण्याच्या मार्गावर. असंच राहिल्यास भविष्यात अन्नधान्याचा प्रश्न गंभीर. शेतकऱ्यांचा ओढा नगदी पिकाकडे, तर पश्चिम महाराष्ट्र शेतकरी ऊस क्षेत्रात लागवड करण्याची जास्त पसंती, तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये सोयाबीन पिकाला पसंती. कापूस आणि सोयाबीनचं anudan याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, कृषी विभागाकडून संकेत. या होत्या आजच्या काही ठळक.